काही संधी मिळालेली असताना एवढं त्यांनी काम केलेलं आहे, तर जिल्हा परिषदेचा सदस्य केल्यानंतर ते किती मोठं काम करू शकतील हे दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तुम्ही संधी जर त्यांना आणि आमच्या या सगळ्या उमेदवारांना दिली तर प्रचंड निधी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या मागं हिमालयासारखं आम्ही उभं राहू असा विश्वास देण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे. जेवढे वर्ष बावीस वर्ष माझ्याबरोबर अजितदादांच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, दादा सोडून गेले, माझी इनिंग चालू आहे. दादांनी एवढं लवकर जायला नको पाहिजे होतं. मी एवढं कशासाठी सांगितलं हे, पण छोटी छोटी गरीब सामान्य माणसं की एवढं जर पैसे जर मिळालं, मुलाच्या शिक्षणासाठी मिळालं, मुलांच्या शिक्षणाला मिळालं तर किती मोठं काम होऊ शकेल. म्हणून या सगळ्या कामासाठी मला वाटतं पिंटू सूर्यवंशी फिट माणूस आहे. ही माणसं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली करणार नाही, असा गरीबाचा माणूसच करू शकेल, हा गरीब माणूसच करू शकतो. कारण का नाही, मी काही टीका करण्यासाठी काही इथं आलेलो नाही, परंतु ह्या सगळ्या कामासाठी फिट कोण? पिंटू. मग जर योग्यच उमेदवार असेल त्याच्या दुसऱ्या टीका करायची, टीकाच करायची कारण नाही. रात्र ही वैर्याची आहे, जागे राहा. आणि एक आमिषी दाखवली जाते, त्या आमिषाला बळी पडू नका. आणि काय घ्यायचं द्यायचं असेल घ्या, तर बटन मात्र घड्याळावर दाबा. त्यानंतर राहुल पाटील, राजेश पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी अनेक वर्ष ज्या पक्षामध्ये निष्ठेनं काम केलेलं होतं, मला वाटतंय त्या पक्षाने फार मोठा त्यांच्यावर अन्याय केला, ही भावना निर्माण झाल्यामुळे ते राष्ट्रवादी Congres पक्षामध्ये आणि विशेषतः अजितदादांच्यावर माझ्या विश्वास व्यक्त करून ती आलेली होती. पण आज आपल्याला खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये आपल्या देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पी एन पाटील यांना खऱ्या अर्थानं जर श्रद्धांजली व्हायची असेल तर या तिन्ही उमेदवारांच्या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करूया आणि खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली व्हावी अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. बंधूंनो, पिंटू सूर्यवंशीचं भाषण मी अतिशय लक्षपूर्वक ऐकलं. त्याच्यासाठी मी याचा उल्लेख केला की एखादा हाडाचा कार्यकर्ता असला तरी छोटी छोटी कामं किती मोठी असतात हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. सामान्य माणसाच्यासाठी अविरत त्यांनी कष्ट केलेला आहे.
कोरोनासारखं महापुराच्या संकटासाठी ते धावून आपल्यासाठी आलेले आहेत आणि अतिशय छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आणि शेतकऱ्यांच्या अनेक अन्यायाच्या विरुद्ध त्यांनी आवाज उठवण्याचं काम, आंदोलन करण्याचं काम केलेलं आहे. जर पंचायत समितीची सभापती म्हणून काही संधी मिळालेली असताना एवढं त्यांनी काम केलेलं आहे, तर जिल्हा परिषदेचा सदस्य केल्यानंतर ते किती मोठं काम करू शकतील ते दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. माझा आता विश्वास झालेला आहे की त्यांना आपण जर संधी दिली तर चोवीस तास तुमची सेवा करतील. तुमचं सुख, तुमचं दुःख हे ते सुख आणि स्वतःचा सुख मानतील. तुम्हाला ठेच लागली की त्यांना कळेल अशा प्रकारचं काम पिंटू सूर्यवंशी या सगळे उमेदवारांचे केल्याशिवाय राहणार नाही, हे आता आपली खात्री झालेली आहे. पण अनेक भाषणामध्ये त्याचा उल्लेख मी सातत्याने करत असतो की पंचायत समित्या, ग्रामपंचायत्या, जिल्हा परिषदा त्या आपल्या गावातल्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. यामधून आपल्या गावामधील ज्या मूलभूत विकासाची कामं आहेत, मग आरोग्य असेल, प्राथमिक शिक्षण असेल, घनकचऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याचं पाणी स्वच्छ आणि भरपूर असेल, असे विविध विकास कामं ही करावीच लागतात, ते त्यांचं कर्तव्य आहे. आणि मला वाटतं पिंटू सूर्यवंशी यामध्ये कोणत्याही परिस्थितीत कमी पडणार नाही. तुम्ही संधी जर त्यांना आणि आमच्या या सगळ्या उमेदवारांना दिली तर प्रचंड निधी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या मागं हिमालयासारखं आम्ही उभं राहू एवढा विश्वास देण्यासाठी मी तयार झालेला आहे. पण एखादा रस्ता केला की पाच वर्षाने तो खराब होणार, तो पुन्हा करावा लागणार. पिण्याच्या पाण्याची योजना केली की गाव वाढलं की नवीन पाण्याची योजना करावी लागेल, पाण्याच्या टाक्या बदलाव्या लागतील, पाईप बदलावी लागेल. म्हणजे काम हे विकासाचं निरंतर आहे, ते काय थांबणार नाही. परंतु त्याबरोबर ज्याचा उल्लेख पिंटू सूर्यवंशींनी केला की याबरोबर आपल्या मतदारसंघातील गोरगरीब शेतकरी, महिला, युवक, बेरोजगार मुलं, तरुण या सगळ्या घटकासाठी, दीन असतील, दलित असतील, यासाठी आपण काय काम केलं आणि काय करणार आहोत हा महत्वाचा मुद्दा त्या विकासाबरोबर आहे. आणि मग ज्याचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला आणि आपल्याला माहिती असेल की कागल विधानसभेमधून मी सलग सहा वेळा निवडून आलेला आहे. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता तीस वर्ष आमदार राहणं, आणि मला एक गोष्ट अभिमानानं तुम्हाला सांगितली पाहिजे की जेवढी राष्ट्रवादी Congres पक्षाची नव्याण्णव साली स्थापना झाली, जेवढे वर्षे बावीस वर्ष माझ्याबरोबर अजितदादांच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, दादा सोडून गेले, माझी इनिंग चालू आहे. दादांनी एवढे लोक जायला नको पाहिजे होतं, परंतु बावीस वर्ष या राज्याच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मला अजितदादांच्यामुळे मिळालेली आहे.
म्हणून एवढ्या या प्रदीर्घ सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना एक अजेंडा म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला की जो पिंटूने आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. एका बाजूला विकास करणं, आपल्या भागातील विकासाचे प्रश्न सोडवणं, त्यासाठी प्रचंड निधी आणणं, त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं, हा एक भाग त्यांना लोकसभे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना करावाच लागेल. जो दुसरं काम त्यांनी सांगितलं ते फार महत्वाचं आहे. म्हणून ही संधी या निमित्ताने त्यांनी आपल्याला दिली पाहिजे. तर जी संधी मी एकोणीसशे नव्याण्णव साली घेतली, मी राज्याच्या मंत्रिमंडळात एकोणीसशे नव्याण्णव साली मंत्री झालो. बंधूंनो, माझ्या लक्षात आलं की संजय गांधी निराधार योजना या राज्यामध्ये आहे, परंतु त्यामध्ये काही त्रुटी आहेत. त्या त्रुटी आपल्याला दूर कराव्या लागतील. हे खातं मी घेतलं आणि मी पंचायत समितीचा सभापती असताना सभापती आपल्या दारी म्हणून जो एक अभिनव कार्यक्रम राबवला होता त्याला माझ्या लक्षामध्ये आलं. अनेक विधवा भगिनी माझ्याकडे यायच्या, म्हणायचे साहेब आम्हाला कोण बघत नाही, परित्यक्त्या भगिनी यायच्या. बंधू, ज्यावेळी संधी मला मिळाली तर विधवा भगिनीनं सर्टिफिकेट आणलं, नवरा मेला तर त्याला पेन्शन कायदा या राज्यामध्ये आपला आणला. जी परित्यक्त्या भगिनी आहे नवऱ्याने सोडलेली, पहिल्या योजनेमध्ये सोडचिठी कोर्टात तर तिने आणायची होती, तो कायदा आपण बदलला. गावातला कुणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवकांना लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त्या आहे, नवऱ्यानं सोडलेली आहे, बनवून त्यालाही पेन्शन देण्याचा कायदा या राज्यामध्ये आपण आणला. पासष्ट वर्षाची वरची आई वडील, मुलं बघत नाही, सुना पोटाला घालत नाही, औषधाला पैसे मिळत नाही, फार दुःख डोंगरा एवढं त्यांचं असायचं. आपलं राज्य हे पहिलं राज्य आहे देशातलं की पासष्ट वर्षाच्या वरच्या वडिलाला आणि आईला एकत्रित देणारी पेन्शन योजना या राज्यात मी आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि माझं नाव श्रावणबाळ पडलं. पण चौथा ज्याचा उल्लेख त्यांनी केला पिंटूनी, ते दिव्यांग. जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतीमध्ये मुलं जन्मतायत आणि आयुष्यभर त्याचा आई वडील ओझं वाहत आहेत. पहिल्या योजनेत ऐंशी टक्के अपंगाच्या सिव्हिल सर्जनची दाखल्याची अट आपण बदलली आणि ती चाळीस टक्के आणली. मी या खात्याचा मंत्री होतो तेव्हा ऐंशी रुपये पेन्शन होती. मी नंतर अडीचशे केली, माझ्या काळात सहाशे झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले, त्यांच्या काळात ती हजार रुपये झाली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, दोन जुलै दोन हजार तेवीस ला आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही युतीला शासनाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. मी मंत्री झालो, हे खातं पुन्हा मी मागून घेतलं आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीस ला पंधराशे रुपये पेन्शन देण्याचा कायदा करण्याचं भाग्य मला लाभलं आणि दिव्यांगांना पंचवीसशे रुपये पेन्शन करण्याचं भाग्य मला लाभलं. पण अजून एक तीन त्रुटी याच्यामध्ये आहेत. एक, एकवीस हजार उत्पन्नाची मर्यादा असल्याच्या पेन्शन मिळते ती पन्नास हजार रुपये केली पाहिजे, पंधराशे रुपयाची पेन्शन ही दोन हजार रुपये केली पाहिजे आणि पासष्ट वर्षाचं वय हे साठ केलं पाहिजे. मला वाटते मला पुन्हा संधी जर मिळाली तर या तिन्ही त्रुटी दूर करून या गरीब लोकांना आधार देण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने निश्चित करेन. दुसरं खातं माझ्याकडे आलं विधी न्याय खातं. म्हणून यामध्ये पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेले जे दवाखाने विशेषतः मुंबई, पुणा, नागपूर, औरंगाबाद यामध्ये मोठे आहेत. मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटल, जसलोक, हिंदुजा, सैफी, रहेजा, जसलोक, त्यानंतर ब्रीच कँडी, पुण्यामध्ये रुबी, जहांगीर, मंगेशकर हे सगळे हॉस्पिटल हे धर्मादाय दवाखाने आहेत. यांना शेकडो कोटीच्या सवलती राज्य शासनाने दिलेल्या आहेत. त्यांना दवाखाने बांधायला जमिनी मोफत दिलेल्या आहेत, एफ एस I मोफत दिलेला आहे, त्यांना पाणी, वीज यामध्ये सवलत दिलेली आहे. त्यांना कुठलाही टॅक्स नाही, इन्कम टॅक्स नाही, सेल टॅक्स नाही, जीएसटी नाही. आणि त्या बदल्यात शासनाने अपेक्षा काय केली होती की दहा टक्के लोकांच्यावर मोफत तुम्ही उपचार केले पाहिजे. एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकार आला तर ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये एका वेळा लागतात, गरीब माणसं आणणार म्हणून. घरं दारं, सोनं नाणं, जमिनी, शेती विकून सुद्धा एवढ्या पैसे जुनी होत नव्हती. तुम्ही आपण उदाहरणं बघितली, माणूस मेला तर डॉक्टरनं बिल भरल्याशिवाय प्रेस सोडलेले नाही. मी या खात्याचा मंत्री म्हणून कायदा आणला. हे दवाखाने मोठ्या उद्योगपतींचे, मोठ्या डॉक्टरांचे, शेकडो कोटीच्या सवलती घेणार आणि गरिबांचे उपचारच करणार नसतील तर सहा महिने तुरुंगवासाची शिक्षा त्यांना आणि पन्नास हजार दंड केल्यावर गेल्या वीस वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत झाले. म्हणून दर आठवड्याला मी पंचवीस तीस गंभीर आजाराचे पेशंट मुंबईला घेऊन जातोय. तिथे राहायची मी व्यवस्था केलेली आहे. पंधरा वीस माणसं मी फाउंडेशनच्या वतीनं पगारावर ठेवलेली आहेत. आणि एखाद्या दवाखान्यात नाही ऐकलं की त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं माझं निमूटपणाने ऐका. हनुमानाच्या कृपेने तुम्हाला कुणाला रोग होऊ नये अशी मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये मोफत ऑपरेशन करून तुम्हाला सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी मी आणि पिंटू सूर्यवंशीने घेतलेली आहे. तुमच्या मुलाने भावाप्रमाणे. म्हणजे दुसरा एक चांगला निर्णय राज्य आपल्या शासनाने घेतला. दीड लाख रुपयाची महात्मा फुले जीवनदायी योजना आता पाच लाख रुपयाची केलेली आहे. त्याचे नरेंद्र मोदी साहेबांची पाच लाखाची आयुष्यमान भारत योजना आता आपल्या कोल्हापुरातील सर्व दवाखान्यामध्ये या योजना आहे. बंधूंनो, दवाखाने पैसे मागतायत, कुचराई करतायत, आपण याची सगळी अंमलबजावणी करतो. आता पिंटू निवडून आणला की मी त्याला आल्याला सांगणार की तू कार्यालय काढायचं, हेच कार्यालय प्रत्येक गावात, मोठ्या गावात असलं पाहिजे आणि या कार्यालयातून या लोकांची सेवा झाली पाहिजे, त्यांना कोल्हापूरला नेलं पाहिजे. आणि जो दवाखाना या महात्मा फुले जीवनदायी आणि कामगार विभागाच्या ज्या योजना आहेत त्याची कुचराई करणं, त्याचं लायसन्स रद्द करणं, त्या दवाखान्याची योजना रद्द करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आता हृदयविकार आणि छोट्या मोठ्या आजाराला तुम्हाला मुंबईमध्ये, पुण्यामध्ये येण्याची आवश्यकता नाही, कारण आता हे सगळे हॉस्पिटलमध्ये या योजना आता सुरू झालेल्या आहेत. म्हणून वैद्यकीय क्षेत्रात इतकं चांगलं काम करण्याची संधी आपल्याला मिळाली. मला कदाचित आठवत असेल, की दर दिवाळीला वर्षभरामध्ये केलेल्या सगळ्या ऑपरेशनच्या त्या रुग्णांचा मी शतायुष्य म्हणून कार्यक्रम करतो. किती ऑपरेशन केली माझ्याकडे आकडाच नाही त्याचा, आणि त्याला गट तट जात धर्म आपण बघतच नाही, कुठले बी होते, त्याला न्यायचं मुंबईला, त्याचं करायचं. मग ते किडनी ट्रान्सप्लांट असू दे, हार्ट ट्रान्सप्लांट असू दे, लिव्हर ट्रान्सप्लांट असू दे, ब्रेनचा असू दे, पंचवीस तीस तीस लाख रुपये लागतात. लोक आणणार कुठे एवढे लोक? म्हणून या वैद्यकीय क्षेत्रात मी तुम्हाला फार चॅलेंज देऊन सांगेन की माझ्याकडे आलेल्या माणसाला गरीबाला पैसा नाही म्हणून उपचार मिळाला नाही असं एकही उदाहरण तुम्हाला दाखवता येणार नाही. चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण केला. तिसरी संधी मला आली, मला कामगार, मी महत्वाची सांगतोय, बराच वेळ झालेला आहे, कारण पिंटू सूर्यवंशीनं बरंच भाषण त्याला मला थांबवत आलं, उमेदवार होता बिचारा, आणि त्यानं जे काम केले ते मलाही ऐकायचं होतं. परंतु तिसरं खातं माझ्याकडे आलं होतं कामगार खातं. त्यामध्ये अतिशय चांगले मी निर्णय घेतले. परंतु सगळ्यात माझ्या जीवनातला आनंदाचं जर काम असेल तर बांधकाम कामगार कल्याण मंडळ स्थापन मी केलं. राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला हात आपण लावला नाही. दहा लाखाच्या वर खाजगी सरकारी कसलेही घर असेल, बांध बंगला असेल, टावर्स असतील, कालवे असतील, धरणं असतील, रस्ते असतील, आता चाललेलं तुमचं रस्त्याचं काम कुठले असेल, मेट्रो असेल, रेल्वे असेल, त्याला एक टक्का सेस कंत्राटदारांना भरण्याची सक्ती मी कायद्याने केली. मी या खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला सहा हजार कोटी रुपये जमलेले होते. मी परवा विधानसभेची निवडणूक लढवली परवा, त्यावेळेला ते पंधरा हजार कोटी रुपये जमलेले होते. आणि ते नॅशनलाइज बँकेत ठेवायचे असल्यामुळं त्याला सात सात टक्के व्याज मिळते वर्षाला. त्याचे कामं प्रचंड सुरू असल्यामुळं तीनशे ते चारशे कोटी रुपये महिन्याला पुन्हा सेस गोळा होतोय. एवढ्या निधीमधून आपण बांधकाम कामगारांच्या जीवनाच्या कोट कल्याण करणाऱ्या योजना आणल्या. त्यामध्ये कुणाला घेतला आपण? गौंडी घेतला, सिंटरिंगवाला घेतला, सुतार घेतला, लोहार घेतला, प्लंबर घेतला, कुंभार घेतला, वडर घेतला, वाळू काढणारा घेतला, रोजगारावर जाणारा घेतला, कालव्यावर काम करणारा घेतला, धरणावर काम करणारा घेतला, काच बसवणारा घेतला, फरशी बसवणारा घेतला. सगळ्या एकवीस यामध्ये कामांचा काम करणाऱ्या लोकांचा आपण समावेश केला. ऑनलाईन योजना आपण आणली आणि नोंदी झाल्यावर त्याला त्याला दोन पेट्या दिल्या होत्या आम्ही, एक संरक्षित साहित्याची आणि एक अत्यावश्यक साहित्याची. लग्नाला एकवीस हजार हे मंडळ ऑनलाईन, बंधू असेल किंवा भगिनी असेल त्याला मंडळ देते. त्याची पत्नी गरोदर असेल आणि बाळंत होणार असेल, सिजरीनसाठी वीस हजार आणि नैसर्गिक बाळंतपणाला पंधरा हजार हे मंडळ देते. शिष्यवृत्ती, मुलं झाली तर पहिली ते सातवीला अडीच हजार वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला दहा हजार रुपये मुला मुलीला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुला मुलीला, कॉलेजला वीस हजार मुला मुलीला, एमबीबीएस ला वर्षाला एक लाख साठ हजार मुला मुलीला, आणि कुठल्याही डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं की साठ हजार वर्षाला मुला मुलीला, M S C I T मोफत, परदेशी शिक्षण मोफत, एवढी शिष्यवृत्ती सरकार त्या मुलांच्या खात्यावर ऑनलाईन पाठवते.
माझ्या परवा विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मी सहज चौकशी केली की पाच वर्षात किती शिष्यवृत्ती जमा झाली, तर एकोणनव्वद कोटी रुपये या मुलांच्या खात्यावर ही शिष्यवृत्ती जमा झाली होती. म्हणजे अपघाती मृत्यू झाला त्याचा दुर्दैवानं पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, नैसर्गिक मृत्यू आला तर दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झालेल्या त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला पाच वर्ष पेन्शन मंडळ देते, त्याच्या एका मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये मंडळ देते. त्या अशा अशा अनेक योजना आपण आणल्या. त्यामध्ये मी दुसरी योजना आणली की दुपारच्या वेळेला या कामगारांना सकस आणि ताजं अन्न मिळणार नाही म्हणून आपण मध्यान्ह भोजनाची व्यवस्था केली. कॉन्ट्रॅक्टरनं त्या त्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये ते एकत्र शिजवायचं, सेंट्रल किचनला शिजवायचं आणि साईडवर येऊन वाढायचं. तर ते होते शाकाहारी, आपले कामगार खाटखूट खाणारे, त्यामुळे जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं, कॉन्ट्रॅक्टर तेच वाढायचा आणि मग सरकारची बदनामी व्हायला लागली म्हणून आम्ही सुरू केलं तीस प्युअर स्टेनलेस स्टीलची दहा हजार रुपयाच्या भांड्याचा सेट लग्नाला रुपये देताना सुरू केलं. मी एवढं कसं सांगितलं हे, पण छोटी छोटी गरीब सामान्य माणसं की एवढं जर पैसे जर मिळालं, मुलाच्या शिक्षणासाठी मिळालं, मुलांच्या शिक्षणाला मिळालं तर किती मोठं काम होऊ शकेल. म्हणून या सगळ्या कामासाठी मला वाटते पिंटू सूर्यवंशी फिट माणूस आहे. ही माणसं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली करणार नाही, असा गरीबाचा माणूसच करू शकेल, हा गरीब माणूसच करू शकेल. आणि म्हणून आपण आपली सुखदुःख, ठीक आहे, आज पैसे मिळतील, जेवण मिळतील, पण सेवा कुठे मिळणार अशी? तुम्ही फोन केला की रात्री बाराला येणारा, लगेच तुमची सेवेला हजर असणारा, तुटक्या गाडीतनं घेऊन जाणारा, काय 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 परत सांगितलं त्याला. म्हणजे माझ्या मते फिट्ट माणूस जर कोण असेल तर हा पिंटू सूर्यवंशी. शेवटी समाजसेवा ही फार मोठी सेवा आहे. गरिबांची सेवा ही तर ईश्वराची सेवा तर मानतो आपण. मला वाटतंय पिंटू सूर्यवंशी हे तिन्ही उमेदवार, मी प्रत्येक भाषणात मला वाटते चौथ्या मतदारसंघात माझं भाषण आहे, जिथे जो मी भाषण केलं तेव्हा सगळ्या उमेदवारांनी सांगितलं ठीक आहे, राजकारण आपल्या जागेला राहील, विकास तर आपल्याला करावा लागेल, परंतु हे जे काम आहे हे काम केल्यामुळं लोक गोरगरिबांचे आशीर्वाद आणि साडेसातशे देवालय, मी अल्पसंख्याक माणूस, साडेसातशे देवालयाचा जीर्णोद्धार केला मी, एक एक देवळ बघायला या माझ्याकडे. आणि राम मंदिर अयोध्येच्या बाजू व्हायच्या आधी मी कागला बांधला सात कोटीचं, तुम्ही बघा कधीतरी येऊन. आणि माझं म्हणणं काय आहे, बांधूया आपण आता. हनुमान आहे ना, तो हनुमान म्हटला तर मी म्हटलं हनुमान.
तर माझं मत काय की विकासाची कामं तर आपल्याला केलीच पाहिजे, परंतु ही गोरगरिबांची सामान्य माणसं आपल्याला लोकप्रतिनिधी केल्यानंतर की त्याचं जीवन सुखी व्यक्तिगत राहत नाही. हे चोवीस तास हे काम राहते. आता सहकारामध्ये काम करण्याची मला संधी मिळेल. तुम्हाला माहिती असेल की मी आणि पी एन पाटील साहेब एकाच वेळेला जिल्हा बँकेचे संचालक झालो. ते आता चेअरमन मध्ये होते, मी चेअरमन आहे. परंतु सहकारी संस्था कशी चालवावी याचं एक आदर्श उदाहरण आपण घालून दिलेलं आहे. पी एन पाटील साहेबांनी शेतकरीसाठी काम केलं आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेत सुद्धा आम्ही अतिशय प्रामाणिकपणानं पारदर्शी. आता गोकुळ बनवून तुम्ही बघा की आमची सत्ता आल्यापासून आपण ती गोकुळ कुठेच्या कुठे नेलं फार मोठ्या प्रमाणात. मी तुम्हाला सांगतो की काही वर्षांनी अमूलला स्पर्धेला अमूलला स्पर्धा करेल असं गोकुळचं काम आम्ही करून दाखवलेलं आहे. आता इतर गोष्टीवर काय बोलण्यासारखी परिस्थिती नाही, कारण का नाही मी काय टीका करण्यासाठी काही इथं आलेलो नाही, परंतु ह्या सगळ्या कामासाठी फिट कोण? मग जर योग्यच उमेदवार असेल त्याच्या दुसऱ्या टीका करायची, टीकाच करायची कारण नाही. यांच्या हातून होणार का नाही एवढंच विचारायचं आहे. ते काम कधीच त्यांच्या हातून होऊ शकत नाही जे पिंटू करेल, कारण त्याला गोरगरिबांची तळमळ पाहिजे, गोरगरिबांची त्याबद्दलची आत्मीयता पाहिजे, त्याशिवाय कुठलंही काम होत नाही. म्हणून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सगळी कामं करण्यासाठी आपण या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या. कारण कुठली राजकीय पार्श्वभूमी त्यांना नाही, कुठलाही घराण्याचा त्यांना वारसा नाही, फक्त दिलेल्या लोकांच्या संधीमुळं काम करत करत एक आपल्यासमोर त्यांनी छाप उभी केलेली आहे. आणि म्हणून सोन्याच्या चमच्याला घातलेल्या जन्माला आलेल्या माणसाला निवडायचं काय गोरगरिबांचा कष्ट करणाऱ्या माणसाला निवडायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि मला वाटतंय निश्चितपणानं आपण आपल्या पिंटू सूर्यवंशी, मोहन पाटील आणि आनंदा कांबळे यांना घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावा अशी मी विनंती करतोय. आणि अजून मला कागल तालुक्याच्या पिंपळगावला जायचं आहे. आता कसा पोहोचणार मी दहा वाजेपर्यंत? आणि पुन्हा पुन्हा मी एवढंच आपल्याला सांगेन की या निवडणुकीमध्ये आपण कसल्याही प्रकारे गैर हे ठेवू नका. रात्र ही वैर्याची आहे, जागे राहा. अनेक आमिषी दाखवली जाते, त्या आमिषाला बळी पडू नका. आणि काय घ्यायचं द्यायचं असेल घ्या, तर बटन मात्र घड्याळावर दाबा. एवढी विनंती करतोय. आणि आपल्या.